I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
आणि युवा राष्ट्रवादी आणि युवा आप संघटना या तिघा चौघांच्या माध्यमातून युवा महाराष्ट्र अभिमान युवा मेळावा सत्तावीस मार्च रोजी महालक्ष्मी हॉल कुडाळ येथे सकाळी साडे अकरा वाजता सन्माननीय युवा सेना आणि शिवसेना सचिव वरुण सरदेसाई, सन्माननीय खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, त्याचप्रकारे आमदार राजन साळवी, सन्माननीय अरुणभाई दुधवडकर, त्याचप्रकारे शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी, त्याचप्रकारे राष्ट्रवादी, काँग्रेस आणि आपचे प्रमुख पदाधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये साधारण दीड हजार ते दोन हजार युवा पदाधिकाऱ्यांचा भव्य मेळावा महालक्ष्मी हॉलमध्ये संपन्न होणार आहे. आणि साधारणतः या मेळाव्यामधून खासदार विनायक राऊत यांना साधारण दीड ते दोन लाखाचा लीड मिळवण्यासाठी कशाप्रकारे निवडणूक आमची यंत्रणा असेल आणि कशाप्रकारे मतदारांना पोहोचता येईल यासंबंधी सर्व मार्गदर्शन आमच्या युवा सेनेच्या आणि सर्व युवक काँग्रेस, युवा राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना केलं जाणार आहे. आणि बघाल तर येत्या काळामध्ये जी युवकांची मतदान मतदार संख्या वाढली आहे ते मतदार आमच्याकडे कसे कसे येतील आणि शिवसेनेच्या माध्यमातून कसे जोडले जातील यासाठी विशेष प्रयत्न आमच्या माध्यमातून केले जाणार आहेत. आणि निश्चितच सन्माननीय खासदार विनायक राऊत यांच्या विजयाची मुहूर्तमेढ सत्तावीस मार्चला रोवली जाणार आहे.
युवा महाराष्ट्र अभियान हे युवा मेळावे काँग्रेस, शिवसेना असेल आणि युवक राष्ट्रवादी असेल, आप यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर वरुणजी सरदेसाई असतील, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष असतील, राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष असतील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये घेतले जात आहेत. त्याच अनुषंगाने या लोकसभा मतदारसंघातला महाराष्ट्र विमान मेळावा हा कुडाळ येथे घेण्यात येणार आहे आणि त्याच्या दृष्टीने सर्व तयारी आमची सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी हा मेळावा दिलेला आहे त्यांनी आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आमची पूर्ण तयारी मंदार शिरसाट असतील, आमची असेल, ही पूर्ण तयारी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आमची पूर्ण झालेली आहे. महालक्ष्मी हॉलमध्ये हा मेळावा सत्तावीस तारीखला बुधवारी अकरा तीस वाजता आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही खासदार विनायक राऊत यांच्या विजयाचा निर्धार या युवा सेनेमार्फत सर्व युवकांमार्फत आम्ही करणार आहोत. या मतदारसंघामध्ये मंदार शिरसाट यांनी सांगितलं की दीड ते दोन लाखाचं, पण मागचं रेकॉर्ड मोडेल एवढं मताधिक्य या ठिकाणी विनायक राऊतांना विजयी करण्यासाठी आम्ही देऊ. त्यात युवा सेनेचा आणि युवकांचा मोठा सिंहाचा वाटा या ठिकाणी असेल, हे मी या आणि त्याचा निर्धार आम्ही त्या मेळाव्यात करू. निश्चितच लोकसभेचा उमेदवार आमचा निवडून ये येतीलच विनायक राऊत, पण त्याचबरोबर या विधानसभेचे पण उमेदवार या मेळाव्यामुळे आणि युवकांमुळे, कारण युवकांना दिशा देणारा हा मेळावा असेल आणि त्यामुळे या मेळाव्यासाठी जे जे सगळे येतील त्या ठिकाणी आम्ही घेऊन या गावागावामध्ये जाऊ आणि या विधानसभेमध्ये सुद्धा, येत्या विधानसभेमध्ये सुद्धा भगवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा फडकवू.